जय शिवराय. आज स्वातंत्र्य दिवसाच्या निमित्ताने आज मी माझ्या नवीन चॅनलची सुरुवात करत आहे. तर या चॅनलचे नाव आहे मराठी मुलखाचा. तर मित्रांनो, मराठी म्हटले की मनात सगळ्यात पहिले विचार येतात ते छत्रपती शिवाजी महाराजांचे आणि मुलूख म्हटलं की मनात येते विचार ते सह्याद्री आणि त्या सह्याद्रीत असणारे 400पेक्षा जास्त गड किल्ले. तर मित्रांनो, आजपासून मी या 400पेक्षा जास्त गड किल्ल्याची माहिती तुम्हाला द्यायला सुरू करणार आहे. तर मी या सगळ्या किल्ल्यांना सहा विभागात विभागलेले आहेत. त्याच्यातला सर्वात पहिला विभाग आहे कोकण विभाग, दुसरा पुणे विभाग, तिसरा नाशिक विभाग, चौथा मराठवाडा, पाचवा विदर्भ नागपूर विभाग आणि सहावा विदर्भ अमरावती विभाग. तर मी सगळ्यात पहिली सुरुवात कोकण विभाग या विभागाने करत आहे. तर कोकण विभागात सहा जिल्हे आहेत. त्याच्यात पहिला जिल्हा आहे पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यात 25 किल्ले आहेत. बल्लाळगड, डहाणू, गंभीरगड, सेगवा, तारापूर, असावगड, अशेरीगड, भूपतगड, काळादुर्ग, तांदूळवाडी, शिरगाव, माहीम, केळवे, केळवे पानकोट, वांगड, टकमक, मनोर, दातिवरे, कोहज, जीवधन, कामनदुर्ग, वसई, अर्नाळा, वज्रगड, मांडवी. तर कोकण विभागात दुसरा जिल्हा आहे ठाणे जिल्हा. ठाणे जिल्ह्यात 15 किल्ले आहेत. बळवंतगड, पळसगड, माहुलीगड, भंडारगड, गुमतारा, धारावीचा किल्ला, चंदेरवाडी, बेलापूरचा किल्ला, दुर्गाडी व कल्याणचा किल्ला, श्रीमलंगगड, चंदेरी, सिद्धगड, गोरखगड, मच्छिंद्रगड, भैरवगड. तर त्याच्यातच तिसरा जिल्हा आहे मुंबई जिल्हा. मुंबई जिल्ह्यात आठ किल्ले आहेत. काळा किल्ला, शीव, माहीम, वरळी, शिवडीचा किल्ला, मुंबई किल्ला, वांद्रेचा किल्ला व वर्सोवा किल्ला. चौथा जिल्हा आहे रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्यात 53 किल्ले आहेत. प्रबळगड, कर्नाळा, माणिकगड, विकटगड, पदरगड, कोथळीगड, भीमगड, डागबहिरी, सोनगिरी, सोंडाई, तुंगी, घारापुरी, द्रोणगिरी, सांकिशी, रतनगड, मीरगड, खांदेरी, उंदेरी, थळचा किल्ला, कुलाबा, सर्जेकोट, सागरगड, रेवदंडा, हिराकोट, रामदरणे, राजकोट, कोरलाई, सामराजगड, कासा, जंजिरा, मृगगड, सरसगड, सुधागड, अवचितगड, सुरगड, बिरवाडी, घोसाळगड, तळगड, विश्रामगड, मानगड, पन्हाळेदुर्ग, रायगड, पाचाडकोट, लिंगाणा, सोमगड, चांभारगड, मंगळगड, कोकणदिवा, दौलतगड, मदगड, चंद्रगड, कोंडवी. पाचवा जिल्हा आहे रत्नागिरी जिल्हा. रत्नागिरी जिल्ह्यात 28 किल्ले आहेत. बांकोट किल्ला, मंडणगड, गोवगड, फत्तेगड, सुवर्णदुर्ग, पद्मनाभदुर्ग, पालगड, महितगड, सुमारगड, रसाळगड, गोवळकोट, बारवाई, कोळकेवाडी, गोपाळगड, कासारदुर्ग, विजयगड, जयगड, रत्नदुर्ग, पूर्णगड, साठवली, भवानीगड, महिमतगड, प्रचितगड, आंबोलगड, यशवंतगड, राजापूरगडी, रामगड. तर त्याच्यातच सहावा जिल्हा आहे सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात 24 किल्ले आहेत. विजयदुर्ग, देवगड, सदानंदगड, रामगड, भगवंतगड, भरतगड, सिद्धगड, वेताळगड, सर्जेकोट, राजकोट, पद्मगड, सिंधुदुर्ग, निवती, यशवंतगड, वेंगुर्ला कोट, खारेपाटण, भैरवगड, मनोहरगड, मनसंतोषगड, सोनगड, नारायणगड, महादेवगड, बांदा, सावंतवाडी कोट, हनुमंतगड. तर हा व्हिडिओ खूप मोठा होतोय म्हणून मी हा व्हिडिओ इथंच थांबवत आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नाशिक विभागातले जिल्हे आणि ते किल्ले सांगणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.